Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि जे जे कोणी इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करत आहेत त्या सर्वांचे मनापासून अभिनंदन आणि स्वागत. आपली इंग्लिश रीडिंगची सिरीज सुरू आहे, तर आज पुन्हा इंग्लिश रीडिंगच्या संदर्भात मी अतिशय उत्कृष्ट असा व्हिडिओ बनवित आहे. त्या सर्व व्हिडिओला आपण उत्तरोत्तर चांगला प्रतिसाद द्यावा ही माझी नम्र विनंती. तर आजच्या व्हिडिओला किंवा कॉन्सेप्टला सुरुवात करूया. बघा, लक्षात घ्या की जेव्हा विद्यार्थ्यांना आपण स्पेलिंग शिकवतो किंवा स्पेलिंग तयार करणं शिकवतो, तर तेव्हा आपण समजा शब्दाच्या शेवटी I R E असेल, काय असेल? I R E. काय असेल? I R E. तर या I R E ला त्याला विद्यार्थ्याला सांगा, याला इरे म्हणत नाही. आय म्हणजे ई आणि आर ई म्हणजे रे, इरे म्हणत नाही. तर याचं वाचन किंवा प्रोनाऊन्सिएशन आयर करतात. आयर काय? आयर, राईट? लक्षात घ्या. त्याच्यानंतर समजा जर शब्दाच्या शेवटी ओ एम ई जर आला तर याचा उच्चार ओमे करत नाही, ओ मे असा करत नाही, तर याचा उच्चार होतो ओम. काय होतो? ओम. किंवा दुसरा उच्चार होतो त्याचा अम. काय होतो? अम. हम नाही हा, अम, अ अ अम, राईट? त्याच्यानंतर लक्षात घ्या, जर शब्दाच्या शेवटी जर ओ एल ई आला, ओ एल ई, तर याला ओल वाचतात, होल नाही, ओल, राईट? येते लक्षात? Try to understand what I say. मी काय सांगत आहे ते समजण्याचा प्रयत्न करा. पुन्हा सांगतो, ज्या शब्दाच्या शेवटी I R E येतो तर त्याला आयर वाचतात, आयर. त्याचं प्रोनाऊन्सिएशन आयर होतं. जर शब्दाच्या शेवटी ओ एम ई आला त्याचं प्रोनाऊन्सिएशन ओम होतं, ओम, ओम. कधी कधी अम होतं. मग ओम केव्हा होतं आणि अम केव्हा होतं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि समजा शब्दाच्या शेवटी जर ओ एल ई आला तर ओले नाही, ओल, ओल, ओल. अरे बेटी, येस. तर बघा, आणि समजा तुमच्या विद्यार्थ्यांनी जर तुम्हाला डिटेलमध्ये विचारलं की याला आयरच का म्हणतात, इरे का म्हणत नाही, त्यांना सांगायचं जेव्हा या आय नंतर आर येतो, म्हणजे एक व्यंजन येतं आणि त्या व्यंजन नंतर जेव्हा शेवटी ई येतो, म्हणजे या आयच्या जोडीला जेव्हा ई येतो शेवटी, तेव्हा त्याचा उच्चार आयर होतो. I I I, right. आणि जर याचा पण रूल्स विचारला, जेव्हा या ओ नंतर एक व्यंजन सोडून शेवटी ई येतं तेव्हा त्याचा उच्चार होतो ओम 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 शब्दानुसार. हा? आणि जर याचा नियम विचारला की ओ नंतर जेव्हा एक व्यंजन सोडून ई येतं तेव्हा ओल ओल ओल. Are you getting right? बघा एक वेळ लक्ष द्या. तर तुम्हाला समजलं आहे याला आयर का म्हणावं, हे देखील समजलं आहे याला ओम किंवा अम का म्हणावं आणि याला ओल का म्हणावं. तर I am giving you some words, मी काही शब्द देत आहे. शब्दांच्या मदतीने ही कॉन्सेप्ट आपल्याला रीडिंग डेव्हलप झाली पाहिजे विद्यार्थ्यांची. आणि एकदा का आपल्याला समजलं, पालक म्हणून, एक टीचर म्हणून, एक मेंटर म्हणून, एक ट्रेनर म्हणून, तर आपण दुसऱ्याला सांगू शकतो, दुसऱ्याला शिकवू शकतो. त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. बघा लक्षात घ्या. तर काही स्पेलिंग घेऊ आपण. समजा तुमच्या विद्यार्थ्यांना जर तुम्ही सांगितलं की मायर लिहा, मायर, मायर, तर म साठी तुमचा विद्यार्थी काय लिहेल? एम. आणि आयर म्हणजे काय? I R E. मग आता मायरचा अर्थ काय होतो? चिखल, चिखल, राईट. तुम्ही जर सांगितलं तुमच्या विद्यार्थ्याला टायर शब्द लिहा, तो टी लिहेल आणि आयर साठी I R E, tyre. त्याला जर सांगितलं सायर लिहा, सायर साठी स साठी तो स एस लिहेल, आयर साठी I R E लिहेल, सायर, राईट. पुन्हा अजून काही शब्द देतो तुम्हाला या ग्रुपमधले, लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला अडचण येणार नाही. लक्ष द्या व्यवस्थित बघा. तर तुम्ही जर सांगितलं त्यांना फायर, फायर, तर फ साठी ते एफ लिहितील, आयर साठी I R E, fire, right. त्याच्यानंतर अजून एखादा शब्द आहे का बघू आपण. तुम्ही जर सांगितलं त्यांना डिझायर, डिझायर म्हणजे इच्छा, तर ड साठी लिहेल तो काय लिहेल? डी. ई साठी काय लिहेल तो? E, right. आणि झ, लक्षात घ्या बरं का, झ, झ साठी लिहेल तो एस आणि आयर साठी लिहेल तो I R E. मग तुम्ही म्हणणार झ साठी एस चा उच्चार ज कसा होतो? लक्षात घ्या, जेव्हा या एस च्या जोडीला आय येतो, लक्षात घ्या, या एस च्या जोडीला आय येतो तेव्हा या एस चा उच्चार ज होतो, म्हणून D E D desire, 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 right. त्याच्यानंतर बघा अजून आपण एखादा शब्द घेऊ शकतो का? घेऊ शकतो ना.
एक शब्द घेऊ आपण, वायर. वायर, मग व साठी काय लिहिल तो? डब्ल्यू. आणि आयर साठी I R E. मग बघा, वाचन कसं करायचं? Mire, tyre, sire, fire, desire आणि वायर. म्हणजे काय आहे, मला काय म्हणायचंय, एखादा शिक्षक जर असला ना हाडामासाचा इंग्रजीचा, असं वरवर शिकवणारा नको, लक्षात घ्या बरं का. म्हणजे उथळ पाण्याला खडखडाट थोडा असं असू नये. म्हणजे विद्यार्थ्यांनी यदा कदाचित जर आपल्याला विचारलं, त्याची योग्य ते एक्सप्लेनेशन आपल्याला करता यायला पाहिजे, म्हणजे त्याला सॅटिस्फाईड करता यायला पाहिजे. आणि this is our moral duty to satisfy them, कारण विद्यार्थी हे देवाचे रूप असतं, राईट? तर बघा, आपण आयर युक्त शब्द पाहिलेले आहे. आता हे बघू ओम. समजा तुम्ही जर तुमच्या विद्यार्थ्यांना लिहायला कमची स्पेलिंग लिहा रे, कम, तो क साठी काय लिहेल? C, right? मग तुम्ही म्हणणार तो क साठी तर के पण लिहू शकतो, पण के केव्हा लिहू शकतो आपण? म्हणजे एखादी स्पेलिंग जर प्रॉपर नाव नसेल, म्हणजे विशेष नामाची स्पेलिंग असेल, त्या विशेष नामांची स्पेलिंग लिहिण्यासाठी आपल्याला इंग्रजीच्या बाराखडीच्या नियमानुसार जावं लागतं. पण आता कम हे विशेष नाम नाहीये ना, व्हर्ब आहे किंवा साईट वर्ड आहे तसं असं म्हणतो त्याला इंग्लिशमध्ये आपण, साईट वर्ड आहे. तर इंग्रजी बाराखडीचे नियम काय आहे, त्याच्यानुसार स्पेलिंग कशा लिहितात, कोणत्या स्पेलिंग तयार होतात, तो देखील मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण बघावा. तर क साठी काय लिहिल विद्यार्थी? सी. आणि अम साठी, या अम साठी ओ एम ई. बघा, कम, कम, इथं अम उच्चार होतोय हा शब्द, कम. तुम्ही जर सांगितलं त्याला सम लिही बाबा, सम, सम म्हणजे काय? काही. आणि एस यू एम सम म्हणजे काय? ते बेरीज, ते वेगळं. मग तो स साठी काय लिहिल? एस. अम साठी काय लिहिल तो? O M E, some, right? तुम्ही जर सांगितलं त्याला डन स्पेलिंग लिही बाबा, डन, डन, सॉरी डन, डनच्या विषय नाही इथं. सम, कम आणि सम. त्याच्यानंतर अजून बघतो मी शब्द काही. हा, जर तुम्ही त्याला सांगितलं होम शब्द लिही, होम म्हणजे घर, मग तो ह साठी काय लिहिल? एच. आणि ओम, ओम म्हणजे तो काय लिहिल इथं? O M E. लक्षात घ्या, इथं ओ एम ई म्हणजे अमचा उच्चार होत आहे. समच्या स्पेलिंग मध्ये देखील ओ एम ई म्हणजे अमचा उच्चार होत आहे, आणि इथं ओम उच्चार होत आहे, होम, होम, राईट? त्याच्यानंतर अजून बघू आपण शब्द.
Dome, dome, D O M E, dome, right? तर अशा पद्धतीने ओम याचे दोन उच्चार होतात. म्हणजे there are two types of pronunciation, एक ओम आणि एक अम. तर त्या प्रकारचे शब्द आहेत. तुम्ही असे हजारो शब्द इंग्रजीमध्ये शोधू शकतात. मी फळ्यावर जेवढे शब्द लिहितो तेवढे शब्द इंग्रजीमध्ये त्या पर्टिक्युलर नियमाशी संबंधित असतात असं नाही. हे फक्त एक एक्झाम्पल्स आहे, हे उदाहरण आहे, हा एक डेमो आहे, हा एक ट्रेलर आहे. Right, are you getting? त्याच्यानंतर बघा O L E ओल, O L E ओल. मग तुम्ही जर सांगितलं विद्यार्थ्यांना होल शब्द लिहिला, होल, होल म्हणजे छेद, मग तो ह साठी काय लिहिल? एच, आणि ओल साठी H O L E, hole म्हणजे छेद. राईट? तुम्ही जर विद्यार्थ्यांना सांगितलं रोल, रोल शब्द लिहिले, रोल म्हणजे भूमिका, पात्र, मग तो रोल साठी र साठी काय लिहिल? आर, आणि ओल साठी ओ एल ई. बघा रोल म्हणजे याला होले म्हणू नका, याला रोले म्हणू नका. समजतंय ना? हा, अजून बघू, अजून काही शब्द बघू आपण. पोल, पोल म्हणजे खांबा, मग प साठी काय लिहिल तो? पी, आणि ओ साठी O L E, pole, pole. त्याच्यासाठी बघा अजून कन्सोल, कन्सोल म्हणजे काय? सांत्वन करणे. म्हणजे एखादा दुःखी असेल ना, त्याचे दुःख हलकं करण्यासाठी त्याच्या दुःखात सहभाग घेणे म्हणजे कन्सोल करणे, कन्सोल. बघा कनची स्पेलिंग काय? सी ओ एन, स साठी एस आणि ओल साठी ओ एल ई, कन्सोल. बघा लक्षात घ्या, राईट? तर अशा पद्धतीने hole, role, pole, console, right? म्हणजे you can make thousands of words my dear friends. लक्षात घ्या, I R E चा उच्चार होतो आयर. विद्यार्थ्यांना सांगा याला आयर म्हणतात, याला ओम किंवा अम म्हणतात, याला ओल म्हणतात. आणि ह्या सगळ्या कॉन्सेप्ट त्यांना एक्सप्लेन करून उदाहरणानिशी समजून सांगून पुन्हा तुम्ही त्यांना शब्द द्या आणि ते शब्द बनवायला लावा. बघा ते कसे स्पेलिंग बनवतात. तर पुन्हा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, गोर गरीब विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि एकदा का हा व्हिडिओ गोर गरीब लेकरांपर्यंत, ज्यांना ज्यांना इंग्रजी शिकण्याची गरज आहे त्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या. I am also poor students, मी पण ग्रामीण भागातील विद्यार्थी. I am not belong to urban area, I am not belong to city area. मी शहरातील नाही, मी देखील एक ग्रामीण भागातील विद्यार्थी आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे.
माझी एकच इच्छा आहे, या महाराष्ट्रातील किंवा भारतातील ज्यांना ज्यांना इंग्रजी शिकण्याची आवड आहे किंवा इंग्रजी शिकण्यासाठी ते पैसे खर्च करू शकत नाही, पुस्तके विकत घेऊ शकत नाही, खूप गरिबीची परिस्थिती आहे, आई वडील काबाड कष्ट करतात, खूप मेहनत करतात, पण ते विद्यार्थ्यांना काहीतरी शिकायचं आहे, काहीतरी धडपड आहे, काहीतरी इच्छा आहे, त्यांच्या डोळ्यात स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ती व्हावी त्यासाठी हा त्यांचा एक लहान किंवा मोठा भाऊ समजून I am making several kinds of videos for the betterment of yourself only and only. बस आपला विकास व्हावा, आपल्याला इंग्रजी समजावं, इंग्रजीची नैतिक भीती दूर व्हावी. कोणीतरी सांगितलेलं आहे की English is a very difficult subject, इंग्रजी हा खूप कठीण विषय आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना हा विषय सोपा वाटावा हेच एकमेव स्वप्न आहे. धन्यवाद. Thank you.